माणसाला माणसाच्या रांगेत माणूस म्हणून बसवणाऱ्या सर्व महामानवांना अभिवादन करते. मला तसं औपचारिक बोलण्याची सवय नाही आहे, त्याच्यामुळं मी शेवटी आभार प्रदर्शन किंवा हे न करता सुरुवातीलाच यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई आणि चतुरंग प्रतिष्ठान परभणी यांच्या संयुक्त विद्यमानाने ही जी यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमाला सुरू झाली आणि या इतक्या महत्त्व असलेल्या व्याख्यानमालेत मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, मला त्या योग्य समजलं, त्यासाठी मी त्या सगळ्यांचे आभार मानते. दुसरी गोष्ट, परभणीशी माझं खूप जुनं नातं आहे आणि इथला ओसाडपणा, इथला भकासपणासुद्धा मला खूप जवळचा वाटतो. माझं त्याच्यावरही खूप प्रेम आहे. ज्ञानोपासक कॉलेजचे कोणीतरी प्राध्यापक आहेत, माझ्या गावाच्या पाण्याची आहे रीतच अडाणी, नाही नदी नाला नाही नाही ओसांडत पाणी, इंद्रजित भालेराव, त्यांच्या खूप कविता मी पाठ करून ठेवलेल्या होत्या. ते पांडुरंगाला म्हणतात की 16 सहस्त्र नारी देव भगुनी अंधारी, जळती नंदादीप रक्मिणीच्या मंदिरी, रुक्मिण म्हणती देवा तुम्हाला व काय लाज, जनीच्या काजळाचा तुमच्या धोतराला डाग. तर अशी ही परभणी मला खूप जवळची वाटते. स्पेशली फुलारी सरांचे मी आज खूप म्हणजे आभार नाही म्हणणार, मला त्यांच्याही उपकारात राहायला आवडेल, कारण की त्यांनी माझं अख्खं लहानपण मला आज फिरवून दाखवलं. अख्ख्या परभणीत प्रत्येक ठिकाणी माझ्या शाळांमध्ये नेलं, जिथे मी शिकले, जिथे मी कधी रडली असेल, कधी हसली असेल, कधी मस्ती केली असेल. आज मला त्या सगळ्या आठवणींना उजाळा आला, त्याबद्दल मला खरंच खूप भारी वाटते. तब्येत खराब आहे माझी, मला थंडी ताप होता. 6-7 तारखेला मी दादरला असल्यामुळं मग खूपच हे झालं, त्याच्यामुळं भट्टी थोडीशी गरम व्हायला थोडा वेळ लागेल. आपण हळूहळू बोलूयात. मी ज्या माणसामुळं बोलायला लागले, शिकायला लागले, तो माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भाषण म्हणा किंवा मी भाषण करतच नाही मुळात, मला गप्पा मारायला, लोकांसोबत बोलायला जास्त आवडतं. ते सुरू करण्याच्या अगोदर सगळ्यांना एकदा प्रेमपूर्वक जय भीम.
आणि म्हणून मी माझं कुठलंही भाषण म्हणा किंवा मी भाषण करतच नाही मुळात, मला गप्पा मारायला, लोकांसोबत बोलायला जास्त आवडतं.
Thank you so much.
ते सुरू करण्याच्या अगोदर सगळ्यांना एकदा प्रेमपूर्वक जय भीम. Thank you so much.
स्त्री पुरुष समानता या विषयावर आपण बोलणार आहोत. आज मी खूप मोकळ्या मनाने बोलणार आहोत. आज आपण इथं बसलायत ना, सर्वप्रथम तुम्ही कोण आहात हे विसरून मी काय म्हणते ते ऐका. तुम्ही पुरुष आहात, तुम्ही स्त्री आहात हे विसरून माणूस म्हणून तुम्ही ऐका. डार्विनचा सिद्धांत इथे किती जणांना मान्य आहे? त्यांनी हात वर करा प्लीज.
तुम्ही रिस्पेक्ट कराल ही अपेक्षा बाळगते.
डार्विनचा सिद्धांत मान्य असलेले लोक, ठीक आहे. बाकीच्यांच्या न मान्य असण्याचा मी रिस्पेक्ट करते, माझ्या मान्य असण्याचा तुम्ही रिस्पेक्ट कराल ही अपेक्षा बाळगते.
मी तुमच्या श्रद्धेचा आदर करते, तुम्ही माझ्या श्रद्धा नसण्याचा आदर करा ही अपेक्षा बाळगते.
तुम्ही कुठल्या तरी धर्मावर, कुठल्या तरी देवावर, कुठल्या तरी श्रद्धेवर श्रद्धा बाळगून असाल, तसं माझं काहीही नाही आहे.
प्रत्येकाकडे आपल्या अकलीच एक फिल्टर असतं.
मी तुमच्या श्रद्धेचा आदर करते, तुम्ही माझ्या श्रद्धा नसण्याचा आदर कराल ही अपेक्षा बाळगते. प्रत्येकाकडे आपल्या अकलीचं एक फिल्टर असतं, त्यात मी जे बोलते ते चाळून घ्याल, पाहिजे ते घ्या, बाकीचं डस्टबिन. मानवी उत्क्रांती शिकूनच आपण विज्ञानात पास झालो, पुढे शिकलो, नोकऱ्यांना लागलो, पण बऱ्याच वेळा आपल्यालाच मानवी उत्क्रांती मान्य करायला वेळ नाही. मला सांगा, कुणीतरी स्त्री आहे आणि कुणीतरी पुरुष आहे, हे कुणी ठरवलं आणि कशावरनं ठरवलं, कसं ठरवलं, त्याची परिमाणं काय आहेत, कशावरनं ठरलं की कुठला देह स्त्रीचा, कुठला देह पुरुषाचा आणि कुठला देह हिजडा समुदायाचा? इथपासून सुरुवात करावी लागणार आहे. बाळ जन्माला आलं तेव्हा त्याच्यावर शिक्का असतो का की हा पुरुष आहे? बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्यावर शिक्का असतो का की ही स्त्री आहे, का ही इंटरसेक्स आहे? नाही. निसर्गानं निसर्गाच्या पुनरुत्पादनाच्या सोयीसाठी दोन वेगळ्या प्रकारची शरीरं बनवली. एक योनी असलेलं शरीर, एक लिंग असलेलं शरीर. आपण त्या देशात राहतो जिथे या अवयवांची पूजा होते, पण या अवयवांवर बोललेलं चालत नाही. आपण त्या देशात राहतो. तर मला असं वाटतं की आज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मोकळेपणाने, मन मोठं करून, मित्रांमध्ये गप्पा मारायला बसलेत असं समजून सगळं ऐकाल. तर स्त्री पुरुष समानतेवर बोलत असताना मी माझ्याकडं पण वळणार आहे. माझं दुःख हे तुमच्या स्त्री पुरुष असण्यामुळंच आहे.
कोणी ठरवलं मी तिसरी आहे म्हणून? मला तृतीयपंथी हा शब्दच मला आवडत नाही मुळात. Who is decide I am third? कोणी ठरवलं? मग पहिला कोण? प्रथमपंथी कोण? द्वितीयपंथी कोण? आणि मग मी तृतीयपंथी का? कुठून आली ही संकल्पना? ही संकल्पना येते वर्चस्वातनं, पितृसत्तेतनं, स्त्री पुरुष असमानतेतनं. ही कुठून जन्माला आली याचा जर नीट विचार केला तर लक्षात येईल की मानवाची उत्क्रांती जेव्हा होत होती तेव्हा फक्त माणसं राहत होती आणि माणसं माणसांना रिस्पेक्ट देत होती. जेव्हा माणसाला कळालं की कुणीतरी उपभोगण्याजोगं आहे, कुणीतरी पुनरुत्पादनाजोगं आहे, कोणाला तरी बंदिस्त करून ठेवता येतं, तेव्हा त्याचं रूपांतरण शोषणात व्हायला लागलं आणि त्याचं रूपांतरण माझ्या शोषणापर्यंत येऊन पोचले. तुमच्यापैकी मला साठी सगळ्यांना माहिती का नाही माहीत नाही, शेतीचा शोध महिलांनी लावला. तुम्ही कोल्हापूर साईडला गेला तर निवृत्ती नावाचं देवीचं एक मंदिर आहे आणि असं म्हणलं जातं की तिनं गाळाच्या शेतीचा शोध लावला होता. शस्त्रांचा शोध योनी असलेल्या शरीरांनी लावला. म्हणजे जोपर्यंत त्या शोध लावत होत्या तोपर्यंत त्या स्त्रिया झालेल्या नव्हत्या, तोपर्यंत त्या माणूसच होत्या. फक्त त्यांच्याकडे सृजनात्मक ताकद जास्त होती, नवनिर्मितीची ताकद जास्त होती त्या शरीरांकडे. गाळाच्या शेतीचा, शस्त्रांचा, चित्रकलेचा शोध जर तुम्ही इतिहासामध्ये जर पाहिलं तर लक्षात येईल की चित्रकलेचा शोधही स्त्रियांनी लावला आहे. आपल्या इथली सगळी शक्तिपीठं सांगतात की या देशावर किंवा जगातल्या सगळीकडेच स्त्रियांचं वर्चस्व होतं सगळ्या क्षेत्रामध्ये, ज्यांना आज आपण स्त्रिया म्हणतो. मग हे वर्चस्व का गेलं, कशासाठी गेलं, कुठून आल्या ह्या स्त्री पुरुष असमानतेच्या गोष्टी? जिथे आम्ही शक्तीचं स्वरूप म्हणून भवानी मातेची पूजा करतो आणि जरा का मुलगी स्वतंत्र वागायला लागली की तिला मी ये भवाने नीट राय म्हणून सांगतो. मराठवाडा भागामध्ये, म्हणजे आमच्या इकडे थोडं कमी आहे, पण मराठवाडा भागाकडे सटवाई नावाची देवता खूप आहे. बऱ्याच जणांची लेकरं तिच्या नवसाचे असतात.
ती देवता आहे, तिला तुम्ही आई म्हणता आणि मग कुणाला तरी शिवी देताना हे सटवे म्हणता. म्हणजे तुम्ही तुमच्या देवतांचं विद्रुपीकरण केलंय, तुम्ही तुमच्यातल्या स्त्री देवतांचं शिवीकरण केलंय. आणि हे कुठून जन्माला आलं याच्यावर आपण आज बोलणार आहोत. तुम्ही जन्माला येता तेव्हाच फक्त शरीर असतं, त्या शरीराला डॉक्टर किंवा पहिले दाई जन्माला आल्याबरोबर सांगते की पेढे बरं का, इथपासून जेंडर डिस्क्रिमिनेशन सुरू होतं. आता मुळात आपल्या इकडे खजुरासारखी लेणी आहे भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये पण अशा बऱ्याच लेण्या आहेत की जिथे मोकळेपणाने कोरलेल्या मूर्त्या आहेत, पण तरीही आम्ही मोकळेपणाने बोलत नाही या सगळ्या विषयांवर. आम्हाला लिंग, लिंगभाव आणि लैंगिकता याच्यातला फरक नाही कळालेला अजून. जेंडर, सेक्स आणि सेक्शुअलिटी याच्यातला फरक कळणं खूप महत्त्वाचं आहे. जन्माला येताना माणसाकडे तीन सेक्स असतात, एक लिंग असलेलं शरीर, एक योनी असलेलं शरीर आणि एक इंटरसेक्स शरीर, ज्याचं कन्फ्युजन आहे की काय आहे काय नाही कळत नाही नेमकं. आता जेंडर हे असं आहे की जे समाज तुम्हाला देतं. समाज तुम्हाला सांगतं की तू मुलगी आहेस, तुझे केस लांब असले पाहिजे, तू मुलगा आहेस, तू काजळ लावता कामा नये, तू मुलगा आहेस, तू राकट राहिलं पाहिजे, तू मुलगा आहेस, तू असं नाही वागलं पाहिजे, मुलगी आहेस फ्रॉक घाल, पंजाबी सूट घाल, मुलगा आहेस जीन्स पॅन्ट घाल. ह्या सगळ्या गोष्टी निसर्गानं दिलेल्या नाहीत. तुम्ही पॅन्ट शर्ट किंवा धोतर किंवा तुम्ही जे काय असेल ते घालायचं जर निसर्गाला वाटलं असतं तर निसर्गानं मस्तपैकी तुम्हालाच त्या युनिफॉर्ममध्ये जन्माला घातलं असतं. बायकांचे केस लांब असावेत हे जर निसर्गाला वाटलं असतं तर निसर्गानं लांब सडक वेणी घालूनच बाईला जन्माला घातलं असतं. पुरुषाला मिशीवर ताव देतच पुरुष बाहेर आला असता. पण तसं नाही आहे. ह्या गोष्टी आम्ही आमच्या सोयीने बनवल्या, आम्ही आमच्या शोषण व्यवस्थेसाठी बनवल्या, आम्ही आमच्या एकमेकांवरील कंट्रोलसाठी बनवल्या. तुम्ही जर आदिम काळात गेलात तर लक्षात येईल की पुरुष आणि स्त्रिया सारखेच दागिने घालायचे. त्याच्यात असं नव्हतं की नथ बायका घालणार पुरुष नाही घालणार.
बाळ्या बायका घालणार, पुरुष नाही घालणार, सगळेच घालायचे. मग नंतर अलीकडं अलीकडं जसं जसं पुरुषांना कळायला लागलं, ह्या सगळ्यांमध्ये जेव्हा म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर वणीगडाला कधी गेलेले असाल तुम्ही, तुम्हाला लक्षात येईल की खूप लोक नवस करतात आणि मग तिथे बाईच्या वेशात तिथे जातात. तुम्ही जर कॉम्रेड शरद पाटील वाचले ना तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने पुरुषांनी स्त्रियांच्या इथल्या समतावादी व्यवस्थेला उद्ध्वस्त करत तिथे स्वतःची घुसखोरी केली. आता पुरुषांनी म्हणल्यानंतर बायकांनी खुश होऊन पुरुषांनी नाराज व्हायचं काम नाही, कारण की पुरुष ही मानसिकता आहे, ती बायकांमध्ये पण असू शकते. ज्या बायका म्हणतात ना, बाई बघा डोक्यावर पदरसुद्धा घेत नाही ही, हिला काही लाज आहे का, ती पुरुषी मानसिकता आहे, ती त्यातनं आलेलं आहे. महिना नाही झाला अजून घरात कोणतरी गेले, बघा कशी मटकती, ही पुरुषी मानसिकता. त्याच्यासाठी तुमचं पुरुष असणं गरजेचं नाही. तर ही जी मानसिकता आहे, ही मानसिकता जिथून जन्माला आली ती गोष्ट होती पुनरुत्पादनामध्ये पुरुषांची ही गरज भासते. हे जेव्हा पुरुषाला कळायला लागलं की माझ्या सपोर्टशिवाय रिप्रोडक्शन होऊ शकत नाही, तेव्हा पुरुषांनी स्त्रियांवर कंट्रोल करायला सुरुवात केलं. शेतीमध्ये गाळाच्या शेतीला जाऊन जेव्हा पशुची शेती यायला लागली, ह्या पशुच्या शेतीमध्ये जेव्हा उत्पादन वाढलं, गरजेपेक्षा जास्त उत्पादन व्हायला लागलं, मग ह्या वाढीव उत्पादनाचं करायचं काय? मग हे उत्पन्न माझ्याच कबिल्याने, माझ्याच समूहाने खाल्लं पाहिजे, हे इतरांना नाही गेलं पाहिजे, ही भावना जिथे उत्पन्न झाली तिथे स्त्रियांवरची बंधनं वाढत गेली. कारण की एखाद्या कबिल्यात चांगलं अन्न उत्पन्न झालं आणि दुसरीकडे नाही झालं तर ते अन्नाच्या शोधात दुसरीकडे यायचे आणि तिकडं आल्यानंतर मग त्यांच्या दोघांमध्ये युद्ध व्हायचं. जर तुम्ही पाहिलं, वादळ वारं संकट काही आलं तर बायका संपत्ती नाही सांभाळत, त्या पहिले मुलं उचलतात. आणि अशा वेळेला युद्धाच्या याच्यामध्ये स्त्रिया प्रामुख्याने आपल्या लेकराबाळांना सांभाळायच्या आणि पुरुष त्या आलेल्या आक्रमणाला फेस करायचे. तेव्हा माझं मूल नव्हतं, आपलं मूल होतं, कारण की तिथे कोणी नवरा बायको, विवाह संस्था ह्या सगळ्या गोष्टी जन्माला आल्या नव्हत्या. आणि मग लढण्यासाठी पुरुष लागायचे, जन्म घालण्यासाठी बायका लागायच्या. मग ह्या आक्रमणातनं उचललेल्या बायका, युद्धानंतर ज्या उरलेल्या बायका आहेत त्यांना उचलल्या जायचं, किंवा ह्या ज्या उचललेल्या बायका आहेत किंवा आमच्या बायका आणि तुमच्या बायका हे ओळखू येण्यासाठी वेगवेगळी चिन्ह गोंदण्यात किंवा कशात आली.
म्हणजे मी नेहमी हे सांगत असताना एक उदाहरण देत असते. आपल्या भागात मोस्ट ऑफ डुक्कर खूप असतात आणि डुकराचा मालक आपलं आपलं डुक्कर कसं ओळखतो, तर त्याचे कान कापलेले असतात, त्याची शेपूट कापलेली असते किंवा कुठेतरी अंगावर 2-3 असे वार केलेले असतात. तसंच जर तुम्ही पाहिलं तर दोन्हीकडं नाक टोचलेले मोस्ट ऑफ साऊथ इंडियन त्या साईडच्या बायका, परत बेलाचं पान मराठवाडा, मोत्याची नथ पुणा, म्हणजे त्याच्यावरनं आत्ता आत्ता तर जरा समजा फॅशननी त्याच्यातले सगळे लेयर्सच खतम केलेत आणि सगळ्यांना सारखे दागिने दिलेत. पण अजून जर 10-20 वर्ष तुम्ही मागे गेलात तर नाकातल्या नथीवरनं बाई कुठल्या जातीची हे सुद्धा कळत होतं. अजून 5-50 वर्ष गेलात तर तुम्हाला कपड्यांवरनंच कळायचं की हे कुठल्या याचं माणूस आहे. तर ही जी व्यवस्था आहे ही ज्या याच्यातनं बनली ती आहे पितृसत्ता, पुरुषांनी स्त्रियांवर केलेलं वर्चस्व. आणि ह्या वर्चस्वातनं स्त्रियांचं शोषण वाढत गेलं आणि ह्या शोषणाला खूप सुंदर नावं देण्यात आली. नंतर त्याला आपण पातिव्रत्य म्हणतो, त्याला आपण सहिष्णु बाई म्हणतो, खूप सहनशील बाई म्हणतो आणि मग खूप चांगली बाई म्हणतो. ह्या चांगल्या बायकांनी माझ्यासारख्यांचं वाटोळं केलं, कारण की मी वाईट बाई आहे, कारण की मी हक्कासाठी भांडते, स्वतंत्र विचाराने जगते. मी तुम्हाला उदाहरण देता देता मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की जसं सेक्स 3 प्रकारचे असतात तसे जेंडर, जे कुणीतरी साडी घातली म्हणून बाई होतं, कुणीतरी शर्ट पॅन्ट घातलं म्हणून पुरुष होतं, तसे आपल्याकडे मला माहीत असलेले 63 जेंडर आहेत जगभरात. आणि त्याच्यातले 8 जे मला नावासहित माहीत आहेत, बाकीचे 63 गुगलला सर्च करावं लागतील, पण बाकी 7-8 जे आहेत ते मला माहीत आहेत. त्याच्यामध्ये मग जेंडरमध्ये लेस्बियन आहेत, LG गे आहेत, B bisexual, T transgender, LGBTA asexual, LGBTAI intersex, LGBTAIQ queer, H hijra, असे एवढे सगळेजण हे जेंडर आहेत. हे जेंडर आहेत हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नाही. बरं, यांचा आम्ही आदरही करत नाहीत. स्त्री पुरुष सोडून सगळे हिजडे, बरोबर? मला सांगा, मी काल ट्रेनमध्ये येत होते, आणि कुणीतरी एक बाई किस्सा सांगत होती की म्हणे फलाण्या ढिमका माणसाने स्वतःच्या मुलाला खूप शिकवलं आणि विदेशात पाठवलं, त्यानं तिकडेच लग्न केलं आणि मग त्या नवरा बायकोनी कामं वाटून घेतली. सकाळची धुनी भांडी त्याची बायको करायची, संध्याकाळची धुनी भांडी तो स्वतः करायचा. आणि मग आईबाप त्यांना भेटायला गेले आणि बापाने पाहिलं मुलगा भांडी घासतोय, तर बाप आपल्या इकडचा, तर म्हणे की याच्यासाठी तुला एवढं शिकून इकडं पाठवलं का, तू धुनी भांडे करतोस. आणि त्या बायकांचं सहमत होतं म्हणणं की त्यांना घासायला नाही पाहिजे. मी म्हणलं धुनी भांडे घासणं करणं जर वाईट आहे तर मग बायकांनी का करावं, त्यांनी पण करू नये, वाईट आहे ना ते. समानता म्हणताना आपल्याला इथून सुरुवात करावं लागणार सगळ्याच गोष्टींमध्ये समानता. झाडू मारताना एखादा पुरुष किंवा मुलगा दिसला तर बायका पळत जातात त्यांच्या हातातला झाडू घ्यायला, राहू दे लोक काय म्हणतील, काय म्हणतील, मला स्वच्छ घरात राहायची आवड आहे तर मला झाडता आलं पाहिजे ना, मला स्वच्छ ताटात जेवायची इच्छा आहे तर मला घासता आलं पाहिजे, मला चांगलं खायला आवडतं तर मला बनवता यायला पाहिजे. आणि याची मक्तेदारी नाही कुठल्या जेंडरकडे, माझ्याकडे पण नाही, तुमच्याकडे पण नाही. ह्या क्रायटेरियांमध्ये तुम्ही एखाद्याचं माणूस असणं मारता. इथली पितृसत्ता एवढी घाणेरडी आहे, म्हणजे इथे मला छान वाटलं की माझा सत्कार फेटा वगैरे बांधून नाही केला. खूप ठिकाणी आत्ता नवीन एक ट्रेंड आला आहे, पाडवा असला, गणपती असला, नवीन वर्षाचं स्वागत असलं, काही असो, महिला मस्तपैकी नाकात नथ, डोक्याला फेटा आणि स्कूटीवर निघाला, पेपरला फोटो येतो, चांगलं वाटतं. तुम्ही फेटा घालता, पुरुष मंडळी साड्या का घालत नाही पाडव्याला? बरं, एखाद्या महिलेनं कर्तृत्व केलं तर तिला फेटा बांधून सत्कार केला जातो. मग एखाद्या पुरुषानं कर्तृत्व केलं, म्हणजे आत्ता ज्या फाउंडेशनची आपण ओळख करून घेतली त्यांनी किती चांगलं काम केले, ममत्वाचं काम केले, आई असण्याचं काम केले, माहेर असण्याचं काम केले, मग त्यांची शाल देऊन किंवा साडी देऊन का सन्मान होणे त्यांचा? जर साडी मातृत्वाचं प्रतीक आहे, ते साडी इथल्या आदिमायेचं प्रतीक आहे, ती साडी इथल्या माते भगवतीच्या 16 शृंगारापैकी एक आहे, मग ते घालण्यात अवहेलनात्मक काय? त्याचा सन्मान पुरुषांना का वाटत नाही? पुरुष मंडळी जेव्हा भांडणं होतात तेव्हा सहज म्हणतात बांगड्या भरल्या नाहीत, येऊ दे किती यायचे ते. बांगड्या भरणारे हात कमजोर असतात, मग महिलांनी बांगड्या भरू नयेत. वाढवा बांगड्या, फोडा दनादन, कारण की या देशात बांगड्या फुटलेल्या हातांचीच जास्त गरज आहे. मग तर प्रत्येक गोष्टीमध्ये इतकं इथली भाषासुद्धा जेंडर बायस आहे. लहान 2-3 वर्षाची मुलगी जेव्हा म्हणते की मी करतो, मी जातो, तेव्हा आई तिला म्हणते करते म्हण, मुलगी आहेस ना तू. तिला घेणं देणं नाही तिच्या जेंडरशी, तिला क्रिएट केलं चाललंय. ती मुलगी आहे का? नाही, तिला मुलगी बनवलं चाललंय अगदी जन्मजात. काय झालं? मुलीला मुलगा झालाय, मग काय न्यायचं? बॅट बॉल, रणगाडे, बंदुकी, त्याला लहानपणापासून हिस्त्र बनवायचं. काय न्यायचं? हॉकी स्टिक, मार मार, काय मारतो, काय शिव्या देतो, कौतुक त्याचं. आणि मुलगी मांडी जरी मोठी घातली तर चपकन मांडीवर मारायचं, जरा बाईवानी बस की. स्कूटी चालवताना डोक्यावर पदर सांभाळणाऱ्या बायका पाहते ना, मग क्यू येते. किती कसरत. काय होतं? आपण त्या देशातले आहोत, त्या राज्यातले आहोत जिथं डोईवरचा पदर घेईल खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईल मी म्हणणारे संत होऊन गेले तिथे. आणि आम्हाला अजूनही भीती आहेतच. सन्मान हृदयापासून असावा, तुमच्या ॲक्टिव्हिटीमधून सन्मान दाखवण्याची काही गरज नाही. आज आपण एवढ्या एवढ्या पुढं तर आलेलोच आहोत. मुलांना इथली भाषा म्हणजे मी नेहमी सांगत असते की इथं करतो, करते, लगेच कळतं की कोण बोलतंय. मी सर्व्हिस सेंटरला जेव्हा कुठे एखाद्या आयडियाच्या सर्व्हिस सेंटरला, कुठल्याही सर्व्हिस सेंटरला, किंवा आज मी रेडिओवर मुलाखत दिली तिथे पण माझा आवाज पुरुषी आणि हे करते न करतू का काय, लोक कन्फ्यूज होतात. हां सर, हां सर, मी मला सांगावं लागतं मी सर नाही आहे, प्लीज don't जज मी. आधी विचारा की तुम्ही कोण आहात, नुसत्या आवाजावरनं नका जज करू मला, किंवा नुसत्या दिसण्यावरनं नका जज करू मला. मी जर आत्ता या वेशामध्ये जर मी तुम्हाला म्हणले की मी पुरुष आहे, तर मला असं वाटतं की संविधानाने माझ्या अस्तित्वाला दिलेला स्वातंत्र्याचा तो एक भाग आहे आणि ते मी स्वीकारले तर तुम्हीही ते त्याच तितक्याच न्यूट्रली स्वीकारलं पाहिजे. तो बायल्या आहे, तो बायकी आहे असं म्हणण्यात काही अर्थ नाही. या वाक्यांनी कितीतरी पुरुषांचं आयुष्य खराब केले आणि ती पुरुषी आहे, ती अर्धनारी आहे, या वाक्यांनी कितीतरी बायकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे.
सेक्स, जेंडर आणि सेक्शुअलिटी. लैंगिकतेवर आपल्या इथे फारसं बोलला जात नाही, बोलणारे वाईट ठरतात. आता जेंडर जे असेल त्याला अनुसरून विरुद्ध लैंगिकता असली पाहिजे हे आपल्याकडचं ठराविक गृहीत आहे, पण तसं काही नाही. दोन व्यक्तींना सोबत राहायची इच्छा असेल तर ते कोणीही सोबत राहू शकतात. आता हे बोलत असताना परत स्त्री पुरुष नाही बाई, हे तर देवाचं पाप आणि असं पितृ म्हणजे लेकरं बाळं कसे होणार, ही संस्कृती आजपासनं नाही आपल्या इथे. ही संस्कृती खूप जुनी आहे आणि त्याचा आपल्यावर काही परिणाम झालेला नाही पृथ्वीवर. मी बोलत असताना फक्त आपल्या देशापुरतं नाही बोलत आहे, मी वसुधैव कुटुंबकम मानणारी आहे. त्याच्यामुळं जगाचे निकष आणि जगाच्या नियमांना मी मान्य करते, कारण की आपल्या इथली संस्कृती जगाच्या त्या दुसऱ्या टोकाला माहीत नाही. आपल्या इथले देवदेवता तिथे नाही आहेत, तिथले देवदेवता आपल्या इथे नाही आहेत. माणसं मात्र आपल्या इथं जी आहेत तीच तिकडे आहेत. आपल्या इथली माणसं जसं स्त्रियांसोबत वागतात तशीच तिकडची माणसं पण स्त्रियांसोबत तशीच वागतात. आणि यातनं बाहेर निघण्यासाठीचा हा सगळा लढा आहे.